एका तरुणीचं एका तरुणाबरोबर लग्न झालेलं होतं. आता लग्न झाल्यानंतर तरुणींच्या, महिलांच्या अनेक इच्छा अपेक्षा असतात की सासर कसं मिळतं, नवरा कसा मिळतो आणि त्या सगळ्या गोष्टी चांगल्या मिळाल्या की संसार सुखाचा होतो आणि सगळं काही आनंदात जातं. त्याच पद्धतीनं एका तरुणीचं एका तरुणाबरोबर लग्न झालं. मुलगा श्रीमंत होता, एका मोठ्या नोकरीला होता आणि त्याला विदेशामध्ये फिरायची सुद्धा आवड होती. अशा पद्धतीनं ती तरुणी त्याच्यासोबत लग्न करून एकदम खुशसुद्धा झालेली होती. पण मात्र लग्न झाल्यानंतर काही दिवसानंतर त्या तरुणीला तिच्या नवऱ्याचा खरा चेहरा कळाला आणि तिला एक मोठा धक्का बसला. कारण की तिचा नवरा तिच्या तरुणीला त्याच्या बायकोला घेऊन एका ठिकाणी फिरायला गेला होता, एका ठिकाणी राहत होता आणि ज्या ठिकाणी तो फिरायला गेला होता त्याच ठिकाणी त्या नवऱ्यानं त्याच्या बायकोला त्याच्याच मित्राबरोबर झोपवलं होतं आणि त्या ठिकाणी बायकोची अदलाबदली केलेली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील मेरठ जिल्ह्यामधील एका परिसरामध्ये घडलेली, मेरठमध्येच घडलेली. या ठिकाणची एक तरुणी होती, दिसायला अतिशय सुंदर होती, पैशावाली होती, घरचं एकदम सगळं सुरळीत होतं आणि तिचं लग्न 2019मध्ये दिल्ली इथल्या एका तरुणाबरोबर लावून देण्यात आलं होतं. आता ही जी तरुणी आहे ती श्रीमंत घरातील होती आणि ज्या ठिकाणचा जो तरुण आहे दिल्लीतला तो सुद्धा श्रीमंत घरातील होता. दोघंही उच्च शिक्षित होते, पैशावाले होते, सगळ्या गोष्टी एकदम सुरळीत होत्या. आता या दोघांचं लग्न 2019मध्ये थाटामाटात पार पडलं. या दोघांच्या सुखी संसाराला सुरुवात झाली आणि ती तरुणी दिल्लीमध्ये राहायला गेली. आता दिल्लीमध्ये त्यांचा एक मोठा प्लॉट होता, व्यवसाय होता, सगळं काही होतं. पण मात्र तो तरुण अमेरिकेमध्ये राहत होता, अमेरिकेला जॉब करतोय, अमेरिकेमधील कॅलिफोर्नियामध्ये तो राहत असल्याचं त्यानं त्याच्या बायकोला सांगितलं होतं. आता बायको इकडं राहायची, नवरा तिकडं राहायचा, अशा पद्धतीनं यांचं लग्न झाल्यानंतर काही दिवस अशाच पद्धतीनं चाललं. पण मात्र 2020मध्ये तो जो नवरा आहे त्याच्या बायकोला घेऊन तो अमेरिकेला गेला, कॅलिफोर्नियामध्ये गाव त्या शहरामध्ये गेला आणि त्या ठिकाणी त्याच्या बायकोला घेऊन राहू लागला. पण मात्र त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या बायकोला समजलं की तिचा जो नवरा आहे तो स्वतःच्या घरामध्ये राहत नसून एका मित्रासोबत एका भाड्यानं केलेल्या रूममध्ये राहतो आणि त्या ठिकाणी दोनच खोल्या आहेत आणि त्या दोन खोल्यामध्ये तो त्याच्या बायकोला घेऊन आला आणि त्याच्या मित्राबरोबर राहू लागला. आता इथपर्यंत त्याच्या बायकोनं सगळ्या काही गोष्टी सहन केल्या, पण मात्र पुढं चालून त्या ठिकाणी त्याच्या मित्रांचा असा काही ग्रुप होता की त्या ग्रुपमधले जे मित्र आहेत ते एकमेकांच्या बायकाची अदलाबदली करायचे, त्यांच्यासोबत सगळं काही करायचे, तशा पद्धतीच्या पार्ट्या करायचे आणि तशा पद्धतीचा ग्रुप त्यालासुद्धा जॉईन करायचा होता. म्हणून त्यानं त्याच्या बायकोला दिल्लीवरून कॅलिफोर्नियामध्ये आणलेलं होतं आणि तिच्यासोबत त्या ठिकाणी अशा पद्धतीनं केलं होतं. एकदा हा सगळा प्रकार घडल्यानंतर त्या महिलेला त्याचा मोठ्या प्रमाणात मनस्ताप झाला, तिला एक मोठा धक्का बसला आणि संधी मिळताच ती त्या ठिकाणाहून थेट माहेरी आली आणि माहेरी आल्यानंतर तिनं घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या आईवडिलांना सांगितला आणि तिला एक मोठा धक्का बसल्यामुळं तिच्यावर उपचारसुद्धा करण्यात आले, तिचं मन परिवर्तन करण्याचा सुद्धा प्रयत्न केले, पण मात्र या उपचारादरम्यान बरेच दिवस बरेच वर्ष त्या ठिकाणी निघून गेले. पण मात्र या कालावधीमध्ये तिचे जे सासरकडचे मंडळी आहेत ते सासरकडचे मंडळी कोणीही भेटायला आलं नाही, कोणीही तिची तब्येत विचारली नाही आणि त्यांनी फक्त नाद लावला की आम्हाला एवढा एवढा हुंडा पाहिजे, एवढे एवढे पैसे पाहिजेत आणि एवढी एवढी रक्कम दिली तरच आम्ही तिला घ्यायला येऊ, तरच आम्ही तिला न्यायला येऊ. आता या सगळ्या प्रकरणामुळं ती तरुणी, ती महिला आधीच मोठ्या दुःखामध्ये गेलेली होती आणि तिच्यावर आता तिच्या सासरकडचे मंडळीसुद्धा अशाच पद्धतीनं करत होती. अखेर त्या महिलेनं त्या ठिकाणचं जे सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशनमध्ये त्या पतीविरोधात, सासूविरोधात, सासऱ्याविरोधात आणि जावाविरोधात अशा पद्धतीनं एकूण घरातील 7 सदस्यांविरोधात तक्रार दाखल केली आहे, गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घडलेला संपूर्ण प्रकार सांगितलेला आहे. आता पोलिसांनी सुद्धा या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आहे आणि ते जे त्यांच्यावर आरोप केलेत त्यांचा अधिक तपास पोलीस करत आहेत. ही महिला जे सांगत आहे ते खरं आहे, काय आहे नेमकं, काय घडलंय, या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करतच आहेत. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडत आहेत, लोक विदेशातल्या गोष्टी पाहत आहेत आणि भारतामध्ये, राज्यामध्ये अशा पद्धतीनं करत आहेत, हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून, गोष्टीवरून लक्षात येतं. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश किंवा हेतू नाही, पण मात्र समाजामध्ये जे घडतंय ते मात्र तुम्हाला सांगणं हे आपल्याला महत्त्वाचं वाटतं. एकंदरीत या संपूर्ण घटनेवर, प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.